हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला जर काही हेल्थ इश्यू असतील, शुगर असो, बी पी, थायरॉईड, स्किनविषयी, स्किन संदर्भात काही समस्या असतील, वजन कमी करा किंवा वाढवायचं असेल तर नक्की मला मेसेज करा. आपल्याकडं आपल्याला डॉक्टर तसेच तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शनही सेशनद्वारे मिळते. सेशनही आपल्याला फ्री असते, वर्कआउटही तुम्हाला फ्री असते. तीन बॅचेस असतात वर्कआउटच्या आणि सेशनच्याही दोन बॅचेस असतात. तुम्ही नक्की जॉईन करू शकतात. आपण हे सेशन वर्कआउट व जॉईन करून आपण नक्कीच आपल्या हेल्थ व समस्या नक्कीच घालवू शकतो. तुम्ही नक्की मेसेज करा, तुम्हाला कोणत्या समस्या असेल तर. आपण आहार थाळी बदलून आहार किती घ्यावायचा, कसा असावा, हे सर्व मार्गदर्शन आपल्याला इथे केलं जातं. एकवीस दिवसाचे चॅलेंजेस असतात, त्यामध्ये आपण नक्कीच बॉडी ट्रान्सफॉर्मेशन करू शकतो. मी इथे पर्सनली मेसेजही करू शकता किंवा insta I D माझा आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल मी, तिथेही मेसेज करू शकता तुम्ही. insta I डीला पर्सनली नक्की सर्व मार्गदर्शन केलं जाईल. धन्यवाद.